ओम शांती. एकवीस जानेवारी एकोणावीसशे सत्त्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे स्वराज्य अधिकारीच विश्व राज्य अधिकारी. आज भाग्यविधाता बाप आपल्या श्रेष्ठ भाग्यवान मुलांना पाहत आहेत. बेहदचा बाबा बेहद च्या चारही दिशांच्या मुलांना पाहत आहेत. बेहदच्या बापाला मुलांना पाहून अभिमान वाटतो की एक एक मुलगा या जगाच्या समोर विशेष आत्म्यांच्या यादीमध्ये आहे. शेवटी येणारा मुलगा आहे तरी विशेष आहे. एक बाबा शब्द मनापासून म्हटला आणि मनापासून दुसऱ्यांना सांगितला तर विशेष आत्मा बनून गेले. कारण बाबा शब्द सर्व खजिन्याची, श्रेष्ठ भाग्याची चाबी आहे. चाबी लावण्याची विधी आहे मनापासून ऐकणे आणि निश्चय करणे. अखूट खजाने असल्यामुळे जितकेही मुलं आहेत सगळे अधिकारी आहेत. जितकी मुलं आतापर्यंत आलीत आणि भविष्यातही येणार आहेत या सगळ्यांपेक्षा खजाने अनेक पटीने जास्त आहेत. दाताजवळ कमी नाही. घेणाऱ्यांच्या हिंमत आणि पुरुषार्थावर आधार आहे. मधुबन विशेष सर्व खजाने जमा करण्याची जागा आहे. कारण इथे एक बाप दुसरा नाही कोणी हा अनुभव साकार रूपात येतो. प्रत्यक्ष साकार जीवनात बाप आणि ब्राह्मण परिवाराशिवाय काही दिसत नाही. एकच लगन, एकाच्याच गोष्टी, एकाच परिवाराचे आणि एकरस स्थिती. मुरली आणि मुरलीद्वारे शक्तिशाली बनणे. मधुबनमध्ये हे एकच काम आहे. बाप दादा विशेष आठवण करून देतात.
नेहमी स्वराज्य अधिकारी स्थितीमध्ये उन्नती करत राहा. अमृतवेलेपासून तीन मित्रांना चेक करा. मन म्हणजे संकल्पशक्ती, बुद्धी म्हणजे निर्णयशक्ती आणि जुने वा वर्तमान श्रेष्ठ संस्कार हे तीन विशेष कार्यकर्ता आहेत. हे तीनही स्वतःच्या अधिकाराने चालतात का? मन तुम्हाला चालवते की तुम्ही मनाला चालवता? जिथे बुद्धी लावायची असेल तिथे लावू शकता का? संस्कार तुमच्या वशमध्ये आहेत की तुम्ही संस्कारांच्या वशमध्ये आहात? राज्य म्हणजे अधिकार. निरंतर योगी म्हणजे स्वराज्य अधिकारी बनण्याचे विशेष साधन मन आणि बुद्धी आहे. आणि मंत्र आहे मन मना भव. योगाला बुद्धियोग म्हणतात. जर नेहमी नेहमी वशीभूत झाले तर प्रजा झाले ना? आपल्याच आरशात आपल्या तकदीराचा चेहरा पहा. ज्ञान आरसा आहे. स्वतःवर राज्य करा, आपल्या मित्रांवर नाही. ज्यांचे स्वतःवर राज्य आहे त्यांच्यासमोर अजूनही प्रेमामुळे लौकिक असो नाहीतर अलौकिक असो, सगळेच जी हुजूर करतात, सोबती बनून राहतात. बिना मेहनतने जी प्राप्ती होते त्याला वरदान म्हणतात. तुम्ही स्वपरिवर्तनाने विश्वपरिवर्तन करणाऱ्या विशेष आत्मा आहात. बाबांचे बनले म्हणजे अधिकारी बनले. अधिकारी समजल्याने जो पण वरसा आहे त्याची आठवण राहते. श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाचे श्रेष्ठ मुलं आहोत ही स्मृती शक्तिशाली बनवते. श्रेष्ठ बाप, श्रेष्ठ मी, श्रेष्ठ कार्य अशा स्मृतीमध्ये राहणारे बाप समान बनून जातात. पूर्ण जगातही तुमच्या इतकी श्रेष्ठ आत्मा कोणी नाही.
म्हणूनच तर तुमचे अजूनही गायन पूजन होत आहे. जे बाबा सांगतात तसाच अनुभव करून प्रगती करत राहा. असे राहणे म्हणजे स्वतःशी संतुष्ट राहणे. रुहानी नशा, रुहानी खुशी. कोणी पाहिले तर त्यांना अनुभव झाला पाहिजे. हे न्यारे लोक आहेत. नेहमी लक्षात ठेवा की मी अनेक वेळा पद्मा पदमपती बनलो आहे. ओम शांती.